हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला आहे ना नवीन रेसिपी दाखवणार आहे, पुदिन्याची भजी. बघू आपण कशी करतात, मी करणार आहे ती भजी. हे बघा, आपण सगळ्यात आधी असा कांदा घेतलेला आहे लांब कापून, कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून, पुदिना आणि मिरची. आता ते आपण वाटणार आहे. हे बघा, आपण सगळं असं मिक्स वाटायचं आहे आणि त्याच्यात थोडं मीठ टाकायचं. आणि त्याला आपण बारीक असं वाटून घेणार आहे.
निमित्त ठरलं रोहित पवारांच्या ईडी चौकशी.
हे बघा, असं बारीक थोडं पाणी टाकून आहे ना अशी याची पेस्ट करून घेतली आहे आणि इथं पनीर घेतलं आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा तेलात. आधी आपण सगळ्यात आधी मैदा कालवायचा आहे. हे बघा, आता आहे ना इथं आपण मैदा घेतलेला आहे आणि याच्यात आपण हळद टाकणार आहे थोडी, एका वाटीत थोडी हळद टाकणार आहे
काय केलं नसेल, कारखाना स्वच्छ पद्धतीने चालवला असेल ना, मग त्याला धापाधपी गरज नाही.
एक वाटी मैदा आणि थोडी मिरची पावडर टाकणार आहे,
अन्याय दुसऱ्या नेत्यांवर बडबडत बसायचं, टीकाटिप्पणी करायची, जिकडे तिकडे थोबाड वाजवत बसायचं.
थोडी थोडी. आणि आपण काही मसाले टाकणार आहे.
अरे मग आता ईडीला कारवाईला जाताना डायपर का घालायला लागतंय? रोहित पवारांच्या चौकशीचं टायमिंग आणि त्यानंतर रोहित पवारांनी केलेलं हे आज राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. आधी शरद पवार, मग अजित पवार आणि आता
हा मसाला टाकला आहे आणि त्याच्यात थोडी धना पावडर पण टाकणार आहे.
ईडीही ईडीच्या रडारवर आहे.
चांगलं लागायला धना पावडर पण टाकणार आहे आपण.
आता या चौकशीतून काय निष्पन्न होतं यावर रोहित पवारांचं भवितव्य अवलंबून आहे. अभिषेक मुरारकर,
हे बघा, असे सगळे मसाले घेतलेले आहेत त्याच्यात टाकून आणि आता हे याच्यात टाकायचं आहे मैद्यात,
रिपोर्टमध्ये आता एक महत्वाची बातमी हाती येते. मुंबईच्या गोरेगावमधील डिझेलच्या गोडाऊनमध्ये भीषण आग लागल्याची माहिती मिळाली.
असे सगळे टाकायचे.
राम मंदिर स्टेशनजवळ डिझेलच्या गोडाऊनमध्ये ही आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे 8 ते 10 गाड्या या घटनास्थळावर दाखल झालेल्या आहेत आणि 1 तासापासून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
आणि आता पाणी टाकून असं बेस भजीच्या पिठावानी करायचं आहे. हे बघा, हे पण टाकू आपण
अधिकचे अपडेट जाणून घेऊ. सत्यम सिंग आपल्यासोबत आहे. सत्यम, आगीचं स्वरूप नेमकं काय आहे, आत्ताचे काय अपडेट?
मैदा ते पुदिन्याचं बनवलेलं.
नक्कीच दीपक, आज संध्याकाळी 8च्या सुमारास गोरेगाव पश्चिमेत राम मंदिर स्टेशन जवळ अश्विनी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स या जे इंडस्ट्रियल इमारत आहे, या इमारतीमध्ये एका गोडाऊन मध्ये आहेत मोठ्या प्रमाणात डिझेलचा साठा होता.
हे बघा, असं कालवून घ्यायचं
या साठ्यामध्ये डिझेलमध्ये मोठ्या आग लागली.
थोडं पाणी टाकून टाकून.
आग आहे तर मोठी वाढत गेली आणि त्यामुळे देखील या ठिकाणी जे आजूबाजूचे परिसर आहे, मोठ्या प्रमाणात डिझेल असल्यामुळे आजूबाजूला आग भडकली.
हे बघा, असं आपण करून घेतलेलं आहे त्याचं भजीच्या पिठावाने. आणि त्याच्यात आता थोडा कांदा टाकायचा,
इंडिया आघाडीतल्या दोन प्रमुख राज्यांमधल्या मुख्यमंत्र्यांची गेल्या काही तासांतली ही वक्तव्य. जागा वाटपावरून प्रादेशिक पक्ष काँग्रेसपुढे धोक्याचं आव्हान तयार झालंय.
जसं लागेल आपल्याला तसा कांदा टाकायचा. कांदा नाही टाकला ना तुम्हाला जर नसेल आवडत तरी तसं जरी केलं तरी छान लागतं.
2014 आणि 2019च्या निवडणुका सहज जिंकणारा भारतीय जनता पक्ष हा 2024 सालीही सत्तेत येऊ शकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय.
बघा टाकणार
उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये भाजपचं स्वबळावर सरकार आहे आणि भाजपला विजयापासून रोखण्यासाठी तसेच स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी 27 विरोधी पक्षांनी एकत्र येऊन इंडिया आघाडीची स्थापना केली.
सगळा कांदा दिलेला आहे टाकून. पनीर टाक, थोडं पाणी टाकू, थोडं घट्ट झाले ते.
परंतु जागा वाटपाचा प्रश्न आला की इंडिया आघाडीतील मतभेद समोर येऊ लागले आणि इंडिया आघाडीत काँग्रेसला वर्चस्व मिळू द्यायचं नाही असा अनेक ज्येष्ठ नेत्यांचा सूर दिसतोय.
आणि आता आपण हे पनीर घेतलेले आहेत कापून, ते पण टाकणार आहे त्याच्यात.
जसजशी राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा पुढे सरकू लागते तसतसा हा सूर अधिक सीमेला जाताना दिसतोय.
बघा, असं पनीर घेतलेलं टाकू.
काँग्रेस विरोधात उघड भूमिका घेणाऱ्या तृणमूल काँग्रेसच्या आतल्या नेत्यांमध्ये स्थानिक पातळीवर सख्य नव्हतंच, वेळोवेळी ते दिसतही होतं.
हे पण असं हळूहळू हलवायचं, नाही तर पनीर तुटू शकतात म्हणून.
काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी आणि तृणमूल काँग्रेसमधलं वाकयुद्ध तर बंगालमधल्या बातम्यांच्या हेडलाईन्समध्ये.
हे बघा, आपण असं चांगलं घेतलेलं आहे आणि हे आता तळून काढायचं.
और लड़ने के नहीं चाहते। कांग्रेस पार्टी अपनी ताकत पर चुनाव लड़ना चाहती है, आज नहीं
हे बघा, आता आपण कढई घेतली, हे गॅसवर ठेवायचं
कांग्रेस पार्टी प्रयास और अगस्त में 2011 साल में ममता बनर्जी खुद
आणि त्याच्यात आता तेल टाकायचं.
पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस आणि डावे पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत, पण इंडिया आघाडीत हे दोन्ही पक्ष समाविष्ट आहेत आणि ही ममता बॅनर्जी यांच्यासाठी अडचण आहे.
तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यात.
शिवाय काँग्रेसकडून येणारा जागा वाटपाचा दबाव कमी करण्यासाठी ही ममतांची खेळी असू शकते.
हे बघा,
मात्र ही खेळी काँग्रेसला परवडणारी नाही.
असं तेल टाकून घेतलंय आणि आता फक्त तेल गरम व्हायची वाट बघायची.
बंगालमध्ये लोकसभेच्या 43 जागा आहेत. 2019 लोकसभा निवडणुकीत ममता बॅनर्जींचे 22 खासदार निवडून आले. तृणमूलला 43.
हे बघा, आपलं चांगलं आता तेल तापलंय आणि आता आपण भजे काढूया.
चांगलं काय कडक.
हाताने भजे काढू.
एक एक पनीर.
मी फर्स्ट टाइम ट्राय करते म्हणून काही चूक झाली तर कमेंटमध्ये सांगा मला.
अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचा आरोप करत नगरपंचायतीला टाळे ठोकण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. कोळी महादेव जमातीला जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी
हे बघा, असे आपण भजे घेतलेत काढून.
उपोषण सुरू करण्यात आलंय. यावेळी ढोल वाजवून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्नही करण्यात आलाय. कोळी महादेव जमातीला सध्या विशेष समाज प्रवर्गाचं अनुसूचित जात प्रमाणपत्र दिलं जात नाही.
नाही आहे.
लोककलावंतांच्या विविध मागण्यांसाठी विदर्भ लोककलावंत संघटनेकडून वाशीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं.
कसं दाखव ना.
लोककलावंतांना दरमहा किमान 7,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, अशी मुख्य मागणी यावेळी.
नाही आहे. दाखव, मी धरते. दे ना.
आणि आता एक मोठी बातमी आपण पाहतोय, किशोरी पेडणेकरांची उद्या ईडी चौकशी होणार आहे. सकाळी 11:30 वाजता त्यांची ईडी चौकशी होणार आहे. कथित जमीन घोटाळ्या प्रकरणी किशोरी पेडणेकर यांची उद्या ईडी चौकशी होणार आहे.
बघा,
सकाळी 11:30 वाजता किशोरी पेडणेकर यांची ईडी चौकशी होणार आहे.
नको बंद करू, नको बंद करू, बंद नको.
आज भवनात चौकशी सुरू आहे आणि आता त्यानंतर उद्या किशोरी पेडणेकर यांची देखील ईडी चौकशी होणार आहे.
नाही करत आहे, नाही करत मी अशीच.
उद्या सकाळी 11:30 वाजता किशोरी पेडणेकर यांची ईडी चौकशीसाठी बोलावण्यात आलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण विभागाला आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला मुख्यमंत्री आनंद गव्हाणे यांनी यांनी मार्गदर्शन केलं. कोकण विभागात निवडणुकीच्या ठाणे, कल्याण, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मावळ यांचा लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. सांगलीत मोठ्या संख्येने मराठा समाज मुंबईकडे रवाना झालाय. ते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही अशी मागणी.
हे बघा आता किती मस्त तळले, वाव मस्त आहेत खूप.
हे सर्व महत्त्वाच्या बातम्या झाल्या. छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय.
हे बघा असेच आपल्याला बाकीचे पण भजे तळून घ्यायचे. आता आपण दुसरे टाकूया.